मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या सिन्नर येथील कला व वाणिज्य महाविद्यालयात नुकताच वार्षिक स्नेह संमेलन सोहळा पार पडला. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने महाविद्यालय नेहमीच विविध कार्यक्रम पार पाडत असते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन महाविद्यालयातील विद्यार्थिनी रिया शिंदे व गायत्री धोरवट यांनी हीच आमुची प्रार्थना या प्रार्थनेने केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विनोद निरभवणे यांनी स्थान भूषवले. त्यानंतर एकापेक्षा एक सदाबहार कला सादर करून प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचे काम महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी केले. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या जीवनावर आधारित आणि मोबाईलच्या अतिरेक अशा आशयाचं नाटक आई बापाची माया हे राजश्री बागुल यांच्या दिग्दर्शनाने सादर झाले. यात भटकत चाललेली आजची पिढी आणि शिक्षकांचा विद्यार्थ्यांवर असलेला वचक पाहायला मिळाला. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या जीवनावर आणि दुष्काळ या विषयावर आधारित संघर्ष हे नाटक प्राध्यापक कावेरी गोसावी व वर्षा गरगटे यांनी दिग्दर्शन केले. यामध्ये दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची आत्महत्या आणि जिद्दीने उभे राहणारे आणि प्रशासनाला प्रश्न विचारणारे तिचे कुटुंब याचे चित्र पाहायला मिळाले. नेहा भाग्यश्री साबळे, सुजाता कुवर, रिया शिंदे, सृष्टी शिंदे या विद्यार्थिनींनी महाराष्ट्र भूषण लावणी सादरीकरण केले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाच्या वेळी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांबरोबरच त्यांचे पालक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दाद दिली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक शोभा नागरे, प्राध्यापक अंजुम शेख, प्राध्यापक रेखा वरंदळ, प्राध्यापक महेश शिंदे, प्राध्यापक सुनील गुरुळे, योगेश गोसावी, संगीता बोरसे यांनी अथक परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाचे कला व वाणिज्य महाविद्यालय सिन्नर मागील वर्षी सुरू झाले आहे. आपण यावर्षी विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमामध्ये महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा असतो. विद्यार्थ्यांनी नाटक, डान्स याबरोबरच एक विद्यार्थ्यांना मेसेज देण्यासाठी छानपैकी नाटकसुद्धा सादर केलं. मोबाईलचा अतिवापर, शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या सुविधा या विद्यार्थ्यांनी कशा वापराव्यात या संदर्भातलं एक प्रकारे मार्गदर्शनच मुलांनी आपल्या नाटकातून सादर केलेला आहे. हा एक छोटासा प्रयत्न या महाविद्यालयाचा या ठिकाणी उपस्थित आरंभ महाविद्यालयाचे विद्यार्थी, पालक तसेच सर्व विद्यार्थी महाविद्यालयाचे सहभागी झालेत आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि छान या ठिकाणी पार पडला. बना सारडाचं हे या ठिकाणचं हा जो हॉल आहे या हॉलचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे आणि म्हणून कार्यक्रम आपल्याला अतिशय दर्जेदार आणि उत्साहात चांगल्या पद्धतीने घेता आला. misinnarkar देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो.